Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. केंद्र आणि राज्य सरकारनं राबवलेली हर घर जल ही योजना राबवत असताना जलजीवन मिशनच्या माध्यमामधून गावोगावी स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्याचा निर्धार करण्यात आला. श्रीगोंदा तालुक्यातील एकूण एकोणऐंशी ग्रामपंचायतमध्ये या योजनेचं काम सुरू आहे. काही ठिकाणी कामाची मुदत संपून गेली तरी काम पूर्णत्वाकडे येत नाहीये. अनेक गावकरी, सामाजिक कार्यकर्ते यासंबंधी उपोषणाला बसले आहेत. खासदार निलेश लंके हे श्रीगोंदा तालुका दौऱ्यावरती असताना त्यांना जलजीवन मिशन योजनेसंबंधी प्रश्न विचारला असता त्यांनी म्हटलंय की श्रीगोंदा तालुकाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये या कामासंबंधी भ्रष्टाचार झाला आहे. पुढील आठवड्यामध्ये या कामासंदर्भात मीटिंग आयोजित करण्यात येईल असं त्यांनी म्हटलं.
जलजीवनच्या कामाच्या बाबतीत मी काल परवा सुद्धा टी व्ही नाईन समोर बोललो. जलजीवनच्या कामामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार चालू आहे. म्हणजे ज्या पद्धतीने कामांची मंजुरी त्या पद्धतीचे काम होत होत नाही, ते पाईप वापरले जात नाही, असे अनेक घोटाळे. तर मी आता एक पुढच्या हप्त्यामध्ये या जलजीवनच्या कामासंदर्भात एक मिटिंग कॉल करतोय.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.